काहीच आता वाजल्यात, किती वाजले? चार वाजले दुपारचे आणि माई इथं झोपले बाजूवर. माईला बघून माई तिथं झोपले. आता आम्ही काहीतरी करणार आहोत. म्हणजे दाखव. हे बघा काहीच, आता आम्ही रंगवतो आणि रात्री माई जेव्हा ब्लॉग बघील. कंटिन्यू राहा तुम्ही तोपर्यंत.
गाईज, बघू शकता यांचं काय नाटकं चाललं आणि आता आम्ही गाईज बघा, अरे आमच्या दीदीला सांग. गाईज, बघतो. बाई.
गाईज, प्लॅन होता.
कोणला कोणला माखवाचा?
माय दीदी, माई बाई.
हा, ये बस.
झालं आपला काम झालं.
गाईज, गाईज माई उठले.
या अक्का लागली झोपायला लागले, अक्का झोपायला लागले.
खरंच माई गौरव घरात तो
इली इली पाय झोपायला.
सोपं.
ई नको बाबा, पुस लगेच पुस.
इली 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 आयशाचा
तुम्हाला मी बोललोच होता नका करू काही.
इली इली
सुखाच्या
ही खुश ही बोला कपडा आण पटकन.
जा जा चल.
गाईज बघू शकतो काय झालं.
कपरा आता स्वतःच्या मुलावले कपर
तिने तिने नाही हात दिला.
नाही ती उठणार.
हिने आयसा ठेवले, हिने आयसा कचकन हात दिला.
गाई आता गादीवर लागले ना, आता आमची वाट लागणार आहे. धावून थांब, असती असती चड्डीच्या पुशीत घेते ते आपण
ही खुश पटकन.
उदकाची
सांगा उत्कर्ष का उत्कर्ष. थांब,
वा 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 वा.
नाही निघल वाटते का?
निघते बरोबर.
पण ते निघते ना.
मला तुला तर आई उठले गाईज, माई उठली.
गाईज माझी दीदी उठली आहे, बघू शकता.
ही बाप गाई अख्खी वाईट केली. आता समजला ना आम्ही आम्ही जाम मार खाणार आहोत, खास करून गौरव न मी,
हे बघा फेस निघते डेल्सीने फेस.
आई हा मोठा पण
कारण जरा डोका आपलाच चाललेला ना.
अरे यांना अंदाज नव्हता पाहिजे होता.
ई थांब ना बाबा, डेल्सीने एकाला असं केला.
अरे अजून
ही फारत का आवरा.
हे फारू नका. थांब थांब.
गपचूप कपड्याने टाकून उल्या एकच लास्ट
हिने गाईचे रे मोर आणले.
बाबा गेलो आपण.
एकच आला असं
बापा बापा निघते.
ते
जे जे डेल्सी पकड.
दे मी पकडते ते.
जे गौरव नको
गाईज बघू शकता.
दे मलिंगा दे.
थांब ना, आता मी निघत आता निघत आहे थोडा थोडा.
अरे सगळं उशीला लागले.
तिला बघू शकता तुम्ही. आणि ती झोपले बघू शकता. आणि तो माहित नाही आमच्याशी तर नाही लागला, काय झाले माहित नाही.
काही रे स्वतःच्या अच्छा लागले, समजलं ना? खोटा नाही सांगायचा डेलशी,
कचकन दाबला त्या.
नाही तर देव बाप्पा कान कापेल.
दीदी बघू शकता, दीदीला बघू शकता
हात साफ करा लागेल, खाली समजायला
होत चालले का रे?
काम करत.
हे होत चालले का?
जरासं लाईटच चालले.
थांब थांब,
गाईज लाईट तर होत चाललेच
बुराशी आता सजा का
आणि सगळी इथं जमा झाल्या, सगळी इथं जमा झाल्या.
साबण
त्याला लावली. अरे त्याला लावली लाटशा.
तुम्ही दया लावला दिवस
गाईज उषा घेऊन झोपले.
आज धंद्यावर लावलं आपल्याला.
आज वाटतं आपली वाट लागणार आहे.
आज तर आम आम्ही गेलो
माझे चालले चालले जराक्ष आहे, जराक्ष आहे.
मी एक्स्ट्रा ओला करते. नाही गाईज
बाई देऊ बी मार केला का बेकार
नाही, हे पण नाही,
देवूच खास खाणार आपण नाही, देवूच खाणार आहे मार.
देवची अभि तर नाही.
अरे मला काय हे पण काही नाही, काही नाही आणते.
देव मम्मीच्या एवढं घाबरू नका.
ती बोलली उद्या मी घाबरू नका.
ग ग माई.
गाईज बघा, गाईज गाईज काय पण गाईज मारला.
ही उत्कर्ष झोपले कपरा गाईज.
उई, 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 उई. डेल्सीने मार खाल्लेला आहे.
झोपणच डेल माईने डेल्सीला चापट मारले.
आणि आता ई खाल.
हा आऊचा.
हाय
आणि गाईज मार्क्स बघू शकता, हिला काय आलेत सांगू का?
अरे पहिला
नऊ, सोळा, बारा असे आले.
तो तवरे हुशार आहे ती.
ओ कोणी आणला?
अरे पहिला याचा बघा ना.
दी मी काढून दे.
ही रुद्र जेला नाही ते सांगाल.
मी नाही गेलो.
गाईज इथं रुद्र पण खास कारण रुद्र ना डेल्सी या यावी दोघा बी.
बाबा ही बघ, ही बघ, निघते.
या या या, आपण दोघं असतो ना बरोबर होईल असता.
ही निघला. हाय बाबा बाय. थांब थांब मी पण आवरी सफेद परली गादी.
असली की नसती आम्ही.
अजून खाली बघ.
मलिंगा कसं ते
अजून
खारा पटापट.
बाबू वाट लागली.
अरे अजून कर.
कपला एकच होता.
जे फॅब्रिकचे कलर गेले तर आता अजून घसान
कपडे धुवायचा
तिने
घसी घस
दाखव थांब.
ब्लॉक चालू.
घसी करते करते.
अरे केले स्वतःनी सांग, त्या पण सांग.
मी
स्वतःच्या मुलावर मेहनत घेतली समजला ना.
अरे मस्त खाली असता.
आता चालले हँडवॉश आणायला. गाईज निघला निघला. ए
ही थांब ना बापा, वरती वरती चालली तो. ही थांब.
यो गौरव दादा, गौरव दादा तर
फाटला.
देवा
फाडणारच नाही.
अरे ब्लॉक कसं
बघू शकता तो तन्वी दी घाबरले जाम.
लवले आमची वाट लावले. घाबरले ना स्वतःनीच केले समजला
आणि
हा ना,
ना.
आणि ऋतू
स्वतःचे बाई आम्ही घाबरलो.
कुठं
कुतार मलिंग चुपटान दोन पिल्लू चोर.
मले डेलशे तुला काय लावलं
या लावून वाव गाईज बघू शकता. ओ wow wow wow, nice nice. आता गाईज
चालला.
देणार बाई चला चला
देव
फक्त या साबण
चला.
गाईज बघा, देवने एक चांगला काम लावले.
धुवायला लागेल त्या.
याचं कसं का
बघा लपते ब्लॉग मध्ये नाही यायचा तिला.
गादीचे दात घासता गाईस.
गादीची दात गाईज घसताव आम्ही.
परिस्थिती आली बघ आमचं.
ही वाव गाईज गेला. घसू काय जोश आपण
अरे कणाला ती कोलगेट लावचा कोलगेट. हे खरंच तो कोलगेट आण देऊ कोलगेट आण औसा.
आवरा करता आवरासाठी फेकलं.
दीदी रोखू नको.
मागान पडला रे मागान पडला.
हे बघ, या मागे पडला.
कोलगेटच्या निघल लाल कोलगेट हो.
मग कोलगेट आपल्याला देताना लाल कोलगेट दे दे औसा दे औसा दे.
लाल पर
त्या आई
काला आहे खाली. शपथ नाही नाही झाला.
लाल पडला तर काही नाही सोड. जेला
लाल पडला तरी चालेल पण काला नाही पडला पाहिजे.
हम लाल कलर येईल ना.
भाऊनी ना वहिनीने ब्लॉग बघला ना हो. आपली काशी
शपथ पप्पाला.
आपण गेलो. पप्पा बघतच नाही, पप्पा बघत
काश बघले पहिल्यांदा तो ब्लॉग बघले म्हणजे
माहित नाही आता.
या होणे वाला.
बघतीलच आपल्या गणपती.
बसवलं का रे?
गाईज बघू शकता आता आमची जाम फाटले,
काही दोन तीन शब्द तरी ऐकतोच आपण, पण ऐकू.
ऐकणार होता शंभर टक्के.
पण नाही गेला आता.
ही मलिंगा टाकली चम्मच फेकत आता.
हिला लांब ना.
गाईज बघू शकता यो पिसरले पक्का माझ्यावर. ओय दीदी अगं ब्लॉग आका खराब करते.
तुम्ही बसले ना, मी सगळं करतो.
कोण सांगलं? माई तूच मोठी आहेस आता यार.
हो जास्त तुला ऐकायला भेटत.
हम्म सगळं डेल्सी ऐकणार.
मी नाही, मला ओरड
डेल्सी.
याला. गाईज घसू
ही बस का बस.
काय बी नाही रे.
कार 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 कार
ही बच्चर बस.
मलिंगा कसना ब्लॉग
मला वाटते
ही गेला
बनवशील?
मला वाटते सुकल्या गो होल होते.
गेला गेला. मेहंदी कशी
वाईट दिसत पहिला आठवण ते.
ही बच्चा राहून अरे नको रे नको.
यो मिनिट या बघा या करते.
अरे नको नाही ते दिसत.
ओय दीदी तुझा यो मोबाईल पारीला.
अरे कसं पकडते तू?
दीदी फायनली निघला आहे बघू शकता.
धावला तर रुद्र.
आणि सगळी झोपलेली.
लाईट लाव ग व्हाईट व्हाईट तिचं बिझी लाईट लावून बघ. लाईटी लाव.
अरे लाल बिल दीदी लाईट लावते. आणि
ही चालू ठेवायची का लाईट?
मग तिने त्या लावला माझ्या तोंडाला उशीला.
आणि बघू शकता लांबशा जाम काला वाटते.
उशीर घ- घसू शकतो आपण म्हणजे.
अरे क्लिअर दिसते बघ या.
थांबा लांब.
गाई जाम भेट वाटते गाईज, तरी आपण काढू.
दिसते झालं.
गेला रे गेला.
नाही गेला, आपण गेलो.
दीदी ते झोपले, दीदी तर झोपले.
संपला. आम्ही आता खपलो.
ए ए पण काही नाही.
निघली आयडिया गौरवची.
होय, काही बी सांगते.
ए गौरव, आयडिया तुझी होती पण या डेल्सीचे मुलं होलो.
हो, माझी होती. हा डेल्सी.
सांग खरा खरा सांग गौरव ते.
हा माझी माझे पाय झाले, माझे पाय झाले.
सांग गो डेल्सी. हा कसा कसा
आणि प्लॅन होती गौरंगादाची.
हा प्लॅन.
फेसच निघला ना.
मी पक्का नका कसं त्याला बुद्धी.
ही जाते जाते गाईज जाते
अरे यो एकच कसा रे रेला मग?
पाणी टाकू का?
गाईज जाते.
तो एकच रिले चालला, तो तसला होता.
आणि सगळी घाबरून राहिले तिथं.
कसा लावला रे?
आणि बाहेर इथं बघू शकता उत्कर ही आवाज येते गाईज कशाचा तरी.
कसा सोबत थांब, लाईव्ह देते ती इंस्टाला. तिथं बघू लाईव्ह.
ही नाही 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 ही नाही नाही ही मग अंकल वरती धावून.
इकडं दे इकडं. आला आला ते.
अरे आहे ते.
अरे अरे बरोबर टुकली.
अरे आला काय टिकला?
ऐ, जाम जाम निघतो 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 निघतो.
निघला.
जाम वाईट झाले.
अरे मी तुम्हाला त्याच सांगतो बाबा बाबा वाईट बघ उरवले काय वास येते ना
अरे देवा
तुला काय बोलू, आले तर वास
आल्याचा.
ही आल्याच वास
होत. सेंट मारायला चला.
सोडा गेला.
हे परफ्यूम हा.
थांब मी का थांब मी मग खालती भाऊला सांगून येतावर तुझ्या गादीची.
चला आपण दोघं पलवेला साफ करून दे.
चल यांनाच राहून द्या या.
आल्याशी बी निघत जराक सरेले.
अजून आणायला पुजू थांब.
जाम वास सुटला.
जराक लाईट निघला.
नाही लाईट हाय.
परफ्यूम मारलाय.
परफ्यूम काय मारून चालल्या?
जाणार नाही आता,
काय झालं?
माया काय
जाणार नाही.
अख्ख्या रूम मध्ये मार ना, अख्ख्या रूम मध्ये मार.
परफ्यूम हा जेला बस बस. हाय गाईज, आता आम्ही Prank करणार आहोत डेंजर वाला.
हाय गाई
हा,
डेल्सीला रक्त लावून देणार आहोत बाबा.
रक्त म्हणजे कुंकुमा तेल.
कुंकूचा
तर इथं आम्ही असा लावणार आहोत ना, खाली आत्याचा भाऊसा सगळे आहेत. देऊ जाल ना बोलवायला, देऊ बोलवायला जाणार आहे ना. डेल्सी सोप्यावरून पडले असं आम्ही सांगणार आहोत आणि जाम मोठा Prank होणार आहे ह्यो.
ना यो डोका बा तन्वी तिने सांगल्या काय Prank?
हे बा, या असं सांगायचं नाही, सगळ्यांचा होतो ह्यो प्लॅन.
हा सगळ्यांचा होता, हा सगळ्यांचा होता.
हे बा, आता ना हा आता आम्ही चालू करतो आणि कुठंतरी आम्ही एक ठिकाणी असा मोबाईल लावून ठेवतो, म्हणजे कोणाला समजावं नाही म्हणून. तर चला बघूया कसा होते आमचा Prank, का आमचाच होते Prank.
झोपाचे नाटक करू आता आता झोपाचे नाटक करू.
चला
गाईज, आता मम्मी गाईज बघू शकता आंटी आली.
आवरा कसला आम्ही अक्का करतोय.
बाई सगळ्यांना सगळ्यांना मार आता.
गाईच वहिनी आहे ना.
ए माई,
आणि मम्मी
बाबा वहिनी.
ओय माई तुझ्या तोंडाला बघ.
गाईच गादी बघा आल्यान कशी सफेद होले.
ए माई उठ.
वहिनी आम्ही काय करणार,
गाईचे बघ काय विकार उचलता.
एक काम करायला जातो ते काम जे
एक काम करतले बारा काम करतो ना गाईचे मी. हे आता हे देऊन केला पहिले मलिंगाने केलेला.
कुंकू टाकू का?
काय तुझ्या बाई
या बाय, या बघ ना इकडं बघा,
हे बघ
बघा काय तर आम्ही देलसीवर Prank करता.
ठीक आहे ना, पाणी वाटते ना रे.
पाणी वाटते.
हो अजून थोडं आम्ही कुंकू लावणार आहे गाईचे बघा.
कुंकू हे बघ, हे कुंकू विजय भाऊचा
विज विजयन मामाचा कुंकू आणले गाईज आम्ही.
का आऊ
मामाला समज मामा आमचे फुकट करल आता.
मी नाही आणला बाबा, ये रुद्र नेऊन दिला, आम्हाला माहिती पण नाही.
ऋतू आता तुझ्या बी नाही, आपण दोघात लासला ना तन्वी ती.
उठली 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 ब्लॉग मध्ये ये.
ही बघ ही बघ उठली माई.
चेपूशी पाणी ठेवलं,
ठीक, अजूनच पाणी वाटते. नाही पाणी
जरा टाकायला पाहिजे, जरासं तेल टाकायला
तेल टाकायला तुझं तर गौरव
मी तर तेलच बनवतो बाबा.
पाहिजे, जरासं टाक, जरासं तेल
कलरच लावायला पाहिजे होता त्यापेक्षा. हे जरा जरा तेल टाक
नाही सुकल जराक्स. गाईचे बघा
फुल तयार झाले.
अशी वाक अशी वाक. बाबा मुसरं लागले
ए पाणी टाकीन मी डोलणार, काही कांदा ना बिंदा नाही.
ना आपल्याला चापटवला ना, आपला जागरण निघाली आजचा. बस बस बस, तू झोपात थांब.
सांगीन ब्लॉग काढायला.
कशी कशी बसेल
खालीच बस, खालीच बस.
अशी अशी बघ पहिले अशी पडी अशी.
अशी थांब, तर या लागेल झालं.
याचं दाखव लावू रुद्राचं दाखव.
गाईज, आम्ही एवढा डेंजर Prank करणार आहोत ना.
मी कसं ते आता याच्यात पाणी टाकू का?
हा टाक.
तेलाचा डाग निघणार नाही.
मलिंगा दाखव तुझा. हे बघा कसा लागले जलसीचे.
ते भाई के जे टाकू के
गाईज, हे बघा.
अय, थांब ना.
मग काय गाईज, माही पळाली गाईज. हे बघा.
टाकू
जास्त बाई संगला.
का
आता संगला खबतली Prank करत घेतलं डेल्सीचा.
हा कसं आता बदलाचा कर देऊचे मम्मी तर त्यांची मारणार नाही.
माझी मम्मी गेली दवाखान्यात.
मग
गाईज, ऐसा असं वाटतं आम्हाला का आमचा प्लॅन पोपट होईल.
कारण करेनी माई कुत्रे
माईशी बोलतच नाही आता.
देऊ
आता डेल्सीची आवरी भारी केली आपण.
तुमची मम्मी तर चुकली ना.
ही-
गाईज, हे बघू शकता तुम्ही की ही डेल्सीचा प्रँकिंग स्टाईल. डेल्सी, पाणी नाही लावला ना?
नाही अंजा.
आता मी व्लॉग काढता.
आपलं सगळं समजलं काही कोण नाही येत. माईवरती केलं मोये मोये.
अख्खा सांगले खबतली खा खबतली मम्मी खबतली बोलली आम्हाला.
गाईज, आपला प्लॅन सक्सेसफुल नाही झाला. आता खपला.
खपला साफ करा, साफ करा या. खबतली माझी ती माझी बोलली अख्खा अख्खा सांगली त्यांनी. बोलली नाही नाही आम्हाला बनवू नका. खपला सगळा खपला माहिती.
कोण बोलली ना? तुम्ही कोणाला सांगला
आत्या सांग सांगत होतो.
ना?
मोठी मम्मी नव्हती.
मग का बोलले?
आत्या आत्या बरं बरं माही
पण जा ना गपचूप सांग, माही दिसलीच नाही गेली.
एक गौरव दादाला पाठव मला नाही.
हे हलत आहेत ना, हलत हलत हलत
अरे बाबा बाबा लागली इथे. काही आता प्लॅन सक्सेस नाही झाला. थांब.
हलत नाही.
इबालन.
अरे अरे जाणार देऊ जा. ये बस त्या झोपलं. जा जा जा. थांबा ते. गौरव. सूर्या सूर्या लर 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 पकड पकड. ए बाबा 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 बाबा.
सूर्यांश लागला तिथे.
रगत पण रगत.
ए ए बाबा डॉक्टरच्या काही जात. मम्मीला बोलू जा, मम्मीला बोलू जा.
जा मम्मीला बोलव.
जा. मम्मीला बोलवतो लागले.
जा.
ए बाबा हलत हल हल हलत काय ठेवली?
ए, जा पटकन.
किती रगत निघते बघ.
हो झाला तो बघ एवढा झाला. जा जा जा, मम्मीला बोलव.
अरे मम्मीला बोलू जा रे.
मम्मीला.
आधी
आई शपथ.
अरे
<laughs>
बोल दे.
जैसे दीदीचे अर्धे डॉक्टरचे.
बाप्पा सिस्टर का कसा आला तू? लागले ना तिचे.
हसले.
गाईज, आमचा अख्खा प्लॅन चौपट झाले.
ए मत्तीच्या बाई माई होती.
मायावती दीदी.
सूर्य झाला को तिथे लागले जा जा.
दुखते.
मी
वाईट करून चला.
हे असं नाही करायचं या कोणी यावरा केली.
ही
तुला घाबरलं की
यो खर्च का भरले बाप्पा शेजार करतोय.
बाबा?
त्यावर
आवरा भारी प्लॅन केले ना आमचा अख्खा गाईज चौपट झालेला.
माहिती त्यांनी सांगला.
तो घाबरला नाही बबली, ही साडी कशी लागते वाटते?
आवरी आम्ही मेहनत करून हे केलं. वाय चांगली वाटते.
ही साडी चांगली वाटते का बघ पहिले.
मला चांगली आहे, भारी आहे, चांगली आहे ना.
हा हे बघ, यो ब्लाऊज आहे. घेऊ का मग?
घे.
हा बघा नक्की. हे बघ असं दिसतोय.
ए दादा.
हो चांगला.
हा ना, सातशेला.
मस्त. गाईज, आमचा अख्खा प्लॅन चौपट झाला.
यो हसत्या डेल्सी.
आता आम्ही परत कधी Prank करणार नाही.
हा ना, मायावतीचे बाई.
हे माईचे बाई माईला अख्खा रंगीला.
याला तर काहीच पडलं नाही.